नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त उत्पन्न देणारे बारा तुरीचे वाण बघणार आहोत. हे तुरीचे वाण कोरडवाहू आणि बागायती दोन्ही शेतकऱ्यांसाठी आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले वाण आहे बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस godavari. कालावधी दिवस एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसांचा. उत्पादन बावीस ते चोवीस क्विंटल. वैशिष्ट्ये पांढरा दाणा, शेंगांच्या वाढीच्या अवस्थेत सिंचन देणे आवश्यक, तसेच मर व वांज रोगास प्रतिकारक. पुढचे वाण आहे बी डी एन सातशे अकरा. कालावधी दिवस एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसांचा. उत्पादन सोळा ते अठरा क्विंटल. वैशिष्ट्ये दाण्याचा रंग पांढरा, कमी कालावधीत तयार होणारा, तसेच मर व वांज रोगास प्रतिकारक. पुढचे वाण आहे बी एस एम आर सातशे छत्तीस. कालावधी दिवस एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसांचा. उत्पादन कोरडवाहू चौदा ते सोळा क्विंटल, बागायती अठरा ते वीस क्विंटल. वैशिष्ट्ये मर व वांज रोगास प्रतिबंधक, लाल दाणा. पुढचे वाण आहे बी एस एम आर आठशे त्रेपन्न वैशाली. कालावधी दिवस एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसांचा. उत्पादन कोरडवाहू चौदा ते सोळा क्विंटल, बागायती अठरा ते वीस क्विंटल. वैशिष्ट्ये मर व वांज रोगास प्रतिबंधक, लाल दाणा. पुढचे वाण आहे बी डी एन सातशे सोळा. कालावधी दिवस एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसांचा. उत्पादन वीस ते बावीस क्विंटल. वैशिष्ट्ये मर व वांज रोगास प्रतिबंधक, अधिक उत्पादन क्षमता. पुढचे वाण आहे बी डी एन दोन. कालावधी दिवस एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसांचा. उत्पादन चौदा ते पंधरा क्विंटल. वैशिष्ट्ये पांढरा दाणा, मर रोग प्रतिकारक, गुजरातमध्ये लोकप्रिय वाण. पुढचे वाण आहे बी डी एन सातशे आठ अमोल. कालावधी दिवस एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसांचा. उत्पादन चौदा ते सतरा क्विंटल. वैशिष्ट्ये मर व वांज रोगास प्रतिकारक, लाल दाणा, कोरडवाहूसाठी योग्य. पुढील वाण आहे विपुला. कालावधी दिवस आहे एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसांचा. उत्पादन चौदा ते सोळा क्विंटल. वैशिष्ट्ये तांबड्या रंगाचा दाणा, मर व वांज रोगास प्रतिकारक्षम. पुढचे वाण आहे फुले राजेश्वरी. कालावधी दिवस एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसांचा. उत्पादन अठरा ते तेवीस क्विंटल. वैशिष्ट्ये मर व वांज रोगास प्रतिकारक, लवकर पक्वता, तांबड्या रंगाचे टपोरे दाणे. पुढील वाण आहे ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा. कालावधी दिवस एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसांचा. उत्पादन पंधरा ते सोळा क्विंटल. वैशिष्ट्ये दाण्याचा रंग लाल. पुढील वाण आहे पी के व्ही तारा. कालावधी दिवस एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसांचा. उत्पादन एकोणावीस ते बावीस क्विंटल. वैशिष्ट्ये दाण्याचा रंग तांबडा. पुढील वाण आहे I C P L सत्याऐंशी एकशे एकोणीस. कालावधी दिवस एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वद दिवसांचा. उत्पादन पंधरा ते सोळा क्विंटल. वैशिष्ट्ये मर व वांज रोगास प्रतिबंधक, लाल दाणा. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.